ऊर्जा, पर्यावरण, जल व आर्टिस्ट विजन ग्रुप भुसावळ यांच्या वतीने 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून भुसावळ शहरात छायाचित्र प्रदर्शन 2015चे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी दिनांक 21 ऑगस्ट ते 23 ऑगस्टपर्यंत भुसावळ तसेच परिसरातील छायाचित्रकारांचे छायाचित्राचे प्रदर्शन फ्री ऑफ कॉस्ट, मुफ्त बघण्यास सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जळगाव, धुळे, नाशिक व औरंगाबाद या परिसरातील फोटोग्राफरांचे अतिशय नाविन्य फोटोंचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. तसेच कलाप्रेमींकरिता एक अद्ययावत असे कला दालन पाहावयास मिळणार असून कलाप्रेमींसाठी आपण ज्या ठिकाणी जाऊ शकत नाही, आपण जे इमॅजिन करू शकत नाही, अशा प्रकारची फोटोग्राफी आतापर्यंत मुंबई, दिल्ली अशा मोठ्या मोठ्या शहरात आयोजित केल्या जायची. पर एक असा या संस्थेच्या वतीने भुसावळ सारख्या शहरात असा एक भव्य कार्यक्रम आयोजित करणे निश्चित एक मानाची बाब आहे. सदर कार्यक्रम हा मध्य रेल्वे सिनियर इन्स्टिट्यूट, पहिला माळा, रंगभवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला असून प्रदर्शनी पाहण्याकरता सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, "Art is long, life is short." एखाद्या व्यक्तीची कला, कला संस्कृती ही एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत देवाणघेवाण करत असते व कला ही अजरामर असते, ती केव्हाही मरत नसते. माणसाचं आयुष्य लहान असतं. त्याचाच एक अनुभव आपल्याला या म्युझिक हॉलमध्ये आज पाहायला मिळतोय. अतिशय एक नाविन्यपूर्ण चित्र प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. निसर्गातील सुंदरता कशा प्रकारचा आपण निहाळू शकतो, ज्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणाचं चित्र प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामागचा एक हेतू काय चित्र प्रदर्शन आयोजन करण्याचा, याबाबतची अधिक माहिती आपण जावळे सर यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण हे एक चित्र प्रदर्शन, एक अतिशय नाविन्यपूर्ण चित्र प्रदर्शन त्याला म्हणायला हरकत नाही. हे ऑर्गनाईज करण्यामागचा तुमचा उद्देश काय?
सर, उद्देश म्हणजे काय, आता आम्ही चित्रकार जे आहे ते आम्ही सप्तकलेचे पुजारी असतो. चित्रकार जो असतो तो सप्तकलेचा पुजारी असतो की ज्याला परफॉर्मिंग आर्ट्समध्ये आमच्या चित्रकलेमध्ये सगळेच विषय येतात. जशी फोटोग्राफी आली आहे, आता फोटोग्राफीमध्ये पिक्टोरियल फोटोग्राफी आहे, क्रिएटिव्ह फोटोग्राफी आहे, स्लो शटर स्पीड फोटोग्राफी आहे. हे जे प्रकार आहे हे सामान्य लोकांना माहीत नसतात. आणि मग जशी रंग ब्रशच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने चित्रकार चित्रित करतो, तसं कॅमेरा माध्यमातून वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करून लोकांना कॅमेरा काय आहे हे दाखवणं आमचं एक उद्देश असतो. आणि या उद्देशामागे कसं असतं की बुवा कॅमेरा हा तिसरा डोळा कसा काम करतो हे लोकांना समजावून सांगणं, हे आयोजन आमचं फोटोग्राफीच्या एक्झिबिशनच्या माध्यमातून असतं.